सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथील शेतकऱ्यांचे गायरान जमिनीतून रस्त्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन. मागणी पूर्ण न झाल्यास करणार मोठे आंदोलन. आज दिनांक 28 ऑगस्ट दुपारी 4 वाजता माध्यमांना देण्यात आलेली माहिती अशी की, सिल्लोड शहरातील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथील अनेक शेतकऱ्यांनी आज रोजी सिल्लोड उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून रस्त्याची मागणी केली आहे. सदरील शेतकरी अनेक दिवसापासून त्रस्त असून रस्त्यासाठी मागणी करत असते. वेळोवेळी तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांना पुरवठा करूनही रस्त्याची मागणी पूर्ण होत नसल्याने संतप्त महिला व नागरिकांनी आज रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. सदरील मागणी पूर्ण न झाल्यास पुढच्या काळात मोठे आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्व जबाबदारी शासकीय अधिकाऱ्यांची राहील, अशी माहिती त्यांनी माध्यमांना दिली आहे.
तुम्ही सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आहेत.
हो.
कशा संदर्भात निवेदन दिलंय?
सर, आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांनी निल्लोड 204मध्ये अतिक्रमण रस्ता गायरान जमिनीचा असूनसुद्धा त्याच्याकडे कोणतेही डॉक्युमेंट नसताना माननीय SDM साहेब यांनी स्टे ऑर्डर दिली व आज दिनांक 28/8/2025 रोजी हा रस्त्याचा टाईम होता. आम्ही फीस भरून पोलीस स्टेशनची सगळे प्रोसेस करून माननीय SDM साहेबांनी ते रोजी मला वाटतं 26 तारखेला स्टे ऑर्डर संध्याकाळी 6 वाजता झालेली आहे. तरी आम्ही आज सर्व शेतकरी आत्मदान म्हणजे इथं उपोषणासाठी सगळे थांबलो होतो, पण माननीय SDM साहेब आले नाही काही कारणास्तव. त्यांना आम्ही ते म्हणे मंगळवारी येऊन जातो मी 2 तारखेला, ते रोजी आम्ही तुम्हाला पाहून न्याय देऊ.
रस्ता नसल्यामुळं काय काय त्रास आहे तुम्हाला?
आज रोजी रस्ता जाण्यासाठी रस्ताच नाही साहेब आम्हाला.
मग शेती कशी करताय?
शेती आजपर्यंत आम्ही इकून तिकून जात होतो, पण आज पूर्णतः बंद आहे.
खतवायला आम्ही आता लोक.
किती किलोमीटरपर्यंत खत त्रास आहे?
आम्हाला एवढा त्रास आहे. आमच्या हातामध्ये बैल, डोक्यावर खत, बायकोच्या याच्यावर पिशवी, खांद्यावर लेकरं हातात, आमची खूप दैन आहे.
कोणत्या गावाचे आहेत?
निल्लोड.
काय कोणता गट क्रमांक काय आहे, काय अडचण आहे?
204 गट गायरान. गायरान.
गायरान आहे.
हा.
तिथून येण्या जाण्याचा रस्ता बंद केलेला आहे.
हा, आमचा पहिल्यापासून रस्ता होता सर, तो लग्न झाल्यापासून पाहते मी 40-45 वर्षापासून.
अच्छा, कोणी बंद केलं?
तो कपाटे.
कपाट आहे. अच्छा, मग आता तुम्हाला काय त्रास होतोय त्याने?
आम्हाला खूप त्रास आहे. कमरा इतका पाण्यातून जाणं लागतं, येणं लागतं, तर ते बी जायला आता नाही म्हणणार आहे, कारण दुसऱ्या लोकांना आम्ही तोंडाच्या गोडाईनं जात होतो, त्यांनी बी आता लाकडं रुकडं टाकतीलच ते, आता सुरुवात करतील ते. आता हे नाही झालं ना, मग ते आता बंदच करतील ना. तोंडाच्या गोडाईनं त्याच्या बापाच्या वावरातून जातो आम्ही खटाळायच्या, मग आता तुम्ही का याचा निर्णय लवकर घ्या.
तुमचं नाव काय तुमचं?
कडूबाई अण्णासाहेब.
काय म्हटलं? मोठं बोला ना.
कडूबाई अण्णासाहेब आहेर, निल्लोड.
काय त्रास आहे?
आम्हाला शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ताच नाही. आम्ही लेकरं किंवा खत बैल घेऊन शेतामध्ये हातात घेऊन जातो, लिल्लोडमधून, लिल्लोडला.
कोणत्या गावाचे? अच्छा, तुमची शेती व्यवस्था कुठे आहेत?
आमची शेती 3 किलोमीटर आहे.
तिथून 3 किलोमीटर जावं लागतं.
हो, घरापासून.
पुढं तीन आहे अजून, पुढं तर तीन रस्ता चांगला आहे.
आम्ही नदीतून जात होतो, तिकडून पण रस्ता बंद केला, इकडून खटाळ्याच्या वाहत होतो, त्यांना पण आजपासून आमचा रस्ता बंद केला, म्हणून आम्ही आधीच आलो. आम्हाला एवढा त्रास आहे, एवढा त्रास आहे 2 वर्षापासून, पण आम्ही इतक्या दिवस सहन केला. आमच्या घरात सहन होऊ शकत बी नाही, शेतीत आम्ही जातच नाही आता.
खटाळ म्हणजे त्यांच्या बापाच्या वावरातून जातो आम्ही तोंडाच्या
त्यांची बाबाची शेती होती, आम्ही त्यातून जात होतो. त्यांनी सांगितलं तुम्ही आता तुमचा रस्ता मागवा आणि मग त्या रस्त्याने जा, आमच्या इथून आता जाऊ नका. त्याच्या मागे आम्ही कौलत जा, आपल्याला कोणी तसं सहज बी जाऊ देत नाही, पण त्यांना आजपर्यंत आम्हाला जाऊ दिलं.
काय नाव तुमचं?
माझं नाव लंका लक्ष्मण होचे.